नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती. तर आता पाहूया सावळ्याची जणू सावली या मालिकेचा सोळा डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. फायनली सारंग सावलीचं बोलणं ऐकतो. तो अप्पूशी बोलायला तयार होतो. तो अप्पूला बोलतो, हे बघ अप्पू, पुन्हा असं अजिबात वागायचं नाही हा, वेळेवरती गोळ्या घ्यायच्या आणि तू जर असं केलंस ना तर तुला तुझ्या ताईची शपथ आहे. तेव्हा अप्पू बोलतो, हो दाजी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, यापुढे मी वेळेवरती गोळ्या घेत जाईन, पण तुम्ही सुद्धा माझ्या ताईची सुखात ठेवा हा. माझ्या अक्कीला सुखात ठेवा, काळजी घ्या, ती लई चांगली आहे, तिच्यामुळे तुम्हाला फायदाच होणार आहे, कधीच नुकसान होणार नाही. तेव्हा सारंग बोलतो, बास झालं आता, झोप, खूप बडबड झाली, चला आता मी फोन ठेवतो. असं म्हणतच तो फोन ठेवतो. आणि हे सगळं पाहून सावली जाम खुश होते आणि सारंगला खूप खूप आभार मानते आणि खाली निघून येते. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, सावली लवकर उठते आणि आंघोळ करते. तर अमृतासुद्धा नाश्ता करण्यासाठी किचनमध्ये असते. तेव्हा सावली बोलते, अमृता वहिनी, मला तुम्हाला विचारायचंय, मला एक सांगा, आपल्या घरातली तुळस कुठे आहे जी अंगणात असते ती? तेव्हा अमृता बोलते, सावली सॉरी, पण आपल्या घरात तुळस नाहीये. बाय the way घराच्या एका साईडला आहे, पण कोपऱ्यात, पण ती पूर्णपणे सुकून गेली आहे. तेव्हा सावली बोलते, प्लीज वहिनी, मला तिकडे घेऊन चला ना. तेव्हा अमृता बोलते, सावली अगं नाश्ता करायचा आहे, सगळ्यांची नाश्त्याची वेळ झाली आहे. पण सावली काही तिचं ऐकत नाही, ती हट्टालाच पेटते. ती बोलते, प्लीज वहिनी मला घेऊन चला ना. तेव्हा अमृता बोलते, ठीक आहे जाते घेऊन, तू काही हे ऐकणार नाहीस ना. असं म्हणत ती सावलीला घेऊन जाते घराच्या बॅक साईडला. आणि अशा प्रकारे दोघेही घराच्या बॅक साईडला येतात. सावली तेथे पाहते तर काय, तुळशीचं रोपटं पूर्णपणे सुकून गेलेलं असतं. तर ती सावली खुरपणी रोपटं काढते आणि कुंडीत घालते आणि मस्तपैकी त्याला पाणी देते. आणि विशेष म्हणजे या सगळ्याच कामामध्ये अमृताचं सुद्धा तिला मदत करू लागते. ती आता तुळशी आईच्या समोर खूप छान स्वास्तिक काढते, रांगोळी काढते, त्यानंतर तुळशीची पूजा करते, हळदी कुंकू लावते. आणि पूजा झाल्यानंतर सावली बोलते, तुळशी तुला माहीत आहे का, तुझ्यामध्ये मी विठ्ठलाला बघते आणि मला खात्री आहे माझ्या विठ्ठलावर मला सोडून कोठेच जाणार नाही नाही. आणि ही कोमेजलेली तुळस साध्या मंजुळेने सुद्धा परत येऊ शकते. तुळशी आई, मी तुला माझ्या मनापासून प्रार्थना करते, या अंगणामध्ये तू मनापासून भर. तरातरा येते आणि त्यांच्यासमोर एक फाईल फेकते आणि बोलते, मला एक सांगा, या वर्षीचं क्वार्टर लेसेल कसं काय पडलं?
मला हेच कळत नाही आपला सेल कसा पडू शकतो. तर राजकुमार नील, मला तुम्हा दोघांकडून ही अपेक्षा नव्हती. आणि तेवढ्यातच तेथे ऐश्वर्या येते आणि बोलते, मॉम प्लीज यामध्ये राजकुमार दादांना आणि नीलना काही एक बोलू नका, कारण ते प्रोडक्शन बोलतात आणि सेल आणि मार्केटिंग बोलतो. जो म्हणजे सारंग तुम्हाला तर माहीत आहे ना, त्याचं या सगळ्यामध्ये जरासुद्धा लक्ष नाही. तसं बघायला गेलं तर सारंगचं कामाकडे सुद्धा लक्ष नाही. गेल्या आठवड्याभरात तो ऑफिसला सुद्धा आलेला नाही. मला एक कळत नाही, सारंगच्या चुकीचं खापर सगळ्यावरती का फोडताय? आणि तेवढ्यातच तेथे सावली सुद्धा येते. तेव्हा तिलोत्तमा बोलते, या मुलीवरून मला आठवते तो जगन्नाथ काय म्हणत होता की मुलगी आपल्या घरात आल्यावर आपले हे घर समृद्ध होईल. तसं तर काहीच घडताना दिसत नाही, उलट आपल्या कंपनीचा लॉस होतोय, सारंगचा लॉस होतोय. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ए मुली, आता येथे जे काही बोलणं झाले ना ते सगळं ऐकलंस, पण लगेच चोंबडेपणा करायला जाऊ नकोस हा, नाहीतर कालसारखा लगेच सारंगच्या खोलीत जाशील आणि ऐश्वर्या असं म्हणाली म्हणून त्याला सांगशील आणि आम्हा दोघांमध्ये भांडण लावशील. तेव्हा तिलोत्तमा बोलते, ऐश्वर्या परंतु बोलू तो आता काय म्हणालीस, ही मुलगी रात्री सारंगच्या खोलीत गेली होती का? ते ऐश्वर्या बोलते, हो मॉम, मी मुलगी काल रात्री आपल्या सारंगच्या खोलीत गेली होती. मी तिला खूप सांगितलं होतं, तुम्ही तिला इतकं सांगितलं होतं की तिला जाऊ नकोस, पण तिने तुमचं इतकं ऐकलं नाही. ती सरळ सारंगच्या खोलीत गेली, तेही कोणाला न सांगता. तिला वाटत असेल आपल्याला कोणीच बघणार नाही, याबाबत कोणालाच काहीच कळणार नाही. पण तिला हे माहीत नाही का, इथल्या भिंतीला सुद्धा कान आहेत आणि डोळे सुद्धा आहेत. आणि हे सगळं ऐकल्यानंतर तिला तिलोत्तमाचं डोकं फिरतं. ती आता जरा जरा सावलीच्या जवळ येते आणि बोलते, ए मुली, नक्की तुझ्या काय हेतू आहे हे मला सांगायचं. मी तुझ्या इतका वेळा सांगितलं होतं की माझ्या सारंगच्या जवळ जायचं नाही, त्याच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही, मग तुझी त्याच्या खोलीमध्ये जायची हिंमत कशी काय ग? मला शंभर टक्के खात्रीच आहे, हीच आहे हिचं आणि जगन्नाथच्या काहीतरी प्लॅनच आहे आणि जगन्नाथला त्या मुलीची सूड उगवायचा होता. पण तुझं काय, हे सगळं का करतेस? माझ्या सारंगला का फसवतेस? तुला प्रॉपर्टी हवी आहे का? का आमच्या घरातलं बर्बाद करायचंय तुला? मग अशी गप्प का बसू नकोस? मग तुझे जे काही हेतू आहे ना मला सांग, आत्ताच्या आत्ता सांग. पण सावली काही केल्या बोलायला तयार नसते. तेव्हा तिलोत्तमा बोलते, तुझा काय एक हेतू असेल ना, तुझा हेतू काही असू दे, तुझा प्लॅन मी यशस्वी होऊच देणार नाही. असं बोलून ती तिकडून निघून जाते आणि सरळ सारंगला गाठते आणि बोलते, सारंग हे सगळं काय आहे? मी हे सगळं काय ऐकते? ही काल सावली तुझ्या खोलीत आली होती आणि तिला तुला मुद्दाम मदत करायची काय गरज आहे? तेव्हा सारंग बोलतो, जाऊ दे ग, तितकं महत्त्वाचं नाही. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, असं कसं ते महत्त्वाचं आहे, कारण त्या मुलीला मी सांगितलं हो, मी इथेच यायला सांगितलं नाही, तुमच्या बोलायला नाही, तुझ्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. तेव्हा सारंग चक्क सावलीच्या बाजू घेतो. तो बोलतो, आई एक कारण होतं म्हणून ती आली ग, आणि ते कारण सुद्धा योग्यच होतं आणि म्हणून ती तिची मदत केली. आई माझ्यावर विश्वास ठेव, कारण काल येणं तिचं जरुरीच होतं आणि म्हणूनच ती तिची मदत घेत होती. प्लीज यासाठी तू तिला काहीच बोलू नकोस, हा विषय तू सोडून दे. आणि चक्क पहिल्यांदा सारंगने सावलीची बाजू घेऊन तिलोत्तमाचा पचकाच केला असतो आणि हे बघून तिलोत्तमाला तर मोठा धक्काच बसतो आणि ती तिकडून निघून जाते. तर प्रेक्षक
यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून आम्हाला पुढील भाग अगोदर दाखवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तोपर्यंत धन्यवाद. पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल.